का हो, हा दिवाण न्यायचा ना? अजून काय काय नाही सांगून दे लवकर.
आ? अम, आ, नाही ना, काय बापा, उठ बापा, दिवा नाही न्या लागत, आणि ते भांडलेली ती वापस आणा.
डोक्यात फरक पडला का तुया? हा, पागल गिगल झाली का तू? तू बोलून का राहिली म्हटलं? हा.
अहो बरोबर बोलून राहील ना मी. मी मजाक केली होती ना अलग निघण्यासाठी. तुम्ही खरंच चालले सामान घेऊन, किती घाई आहे हो तुम्हाला? हा, मजाक केली होती मी. एवढं गोकुळासारखं घर मी तोडीन काय?
काय बोलली तू? काय बोलली? डबल बोल, डबल बोल, काय बोलली?
अहो तुमचे कान काय कमी चालता, ऐकू दे का तुम्हाला? काय बोली डबल बोल? अहो म्हटलं मी गंमत केली होती, मला नाही निघा लागत ना, सामान घेऊन या. अ दादा, अ भाऊ, अ भाऊ, भाऊ सामान आणले बाबा, मी डबल मजुरी देऊन लागलं तर सामान जेवढं नेलं की नाही तेवढं वापस घेऊन ये बापा.
अरे काय ताई, किती मेलं तर सामान दिलं गड्या म्या, डबल वापस आणायला लावता. तुमच्या मजा का तुम्ही घरात करत जा ना बाबा, मला काय त- तकलीफ दिली? मी काम सोडून आलो बा.
अरे मग तुला डबल मजुरी देईन ना मी, हे बी तर कामच आहे ना तुला, डबल डबल काम भेटलं तुले.
बरं बा, आणतो मग. थांब रे, कुठे नाही जायला लागत, थांब जरासा. आणि का वय तू तू का आम्हाला काय काय हजामपट्ट्या समजू राहिली काय? तेव्हा मागं पुढे मागं पुढे हिंडायले. हा, तू वाटतं तेव्हा गंमत करतो, वाटतं तेव्हा का खरी बोलतो. पागल बिगल झाली का तू? हा, अलग निघाला, अलग निघा, अलग निघा. महाभारत कहड केलं तर घरात. आता म्हणते सामान घेऊन या, सामान घेऊन या. पागल डोक्षाची, हलक्या डोक्षाची. ते जमत नाही आता, अजिबात जमत नाही ते. अलग निघाचा फैसला केला ना तुझ्या घरात भांडणं केले ना सगळे संग, आता अलग होय, चल अलग निघ आता, आता कर अलग सगळं.
अरे नाही ना बापा गोपालराव, तुम्हाला कसं समजत नाही, एवढं साजरं आपलं घर. अ दादा तू सांग बरं रे, येईल पाय बरं. हा पाय, एवढं चांगलं घर, तीन भाऊ, तीन त्या भावाच्या बायका, माय बाप, दोन बहिणी, हा एवढं गोकुळासारखं घर, एवढा मोठा परिवार, अलग निघणं चांगलं लागते का आपल्याला गोपालराव?
बाबा तुम्ही तुमचं काय आहे तर निपटा, मग द्या मला आवाज, मी बाहेर बसेल. उठले काचं काय हो का ते बापा, पहिले लोकांचं काही समजत नाही, मोठ्या मोठ्या लोकांचं कसं काय आहे तर. आम्ही गरीब पुरलं बापा, अर्धी कमावतो आणि सुखानं खातो. ते आता जमत नाही, समजलं ना? हा काही खेळ नाही आहे, काही खेळ नाही आहे हा. आता कोण फटारली तुई? आता कोण फटारली? चल होय अलग आता.
हे पा, तुम्हाला काही तकलीफ दिली का मी? जा तुम्ही तुमच्या कामावर, मी आणतो ते सामान इकडे. बस झालं ना आता, मग काही तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. मी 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 नाही निघत अलग, मला नाही जायचं, मी याच घरात राहतो.
तुझी ओळख नाही तर मी ओळख.
नाही ना, मी येतच नाही, मला मारा का ठोका का वळा, मी येतच नाही.
अब हलकटल्या वानाचे हलकटले. हा, एवढी कोण हिडकावली हो तू? तुला म्हटलं ना म्या चुपचाप चाल म्हणून.
नाही ना व, नाही ना, मी गंमत केली होती म्हटलं ना तुम्हाला. मग डोसू नका खाऊ बरं तुम्ही, पालक मग जाऊ द्या मला तिकडे, त्या पोराला सामान आणायला लावतो मी, तर डबल मजुरी देतो. आणि तुमच्याकडचे पैसे नाही आहेत बरं, माझ्या आईनं दिले होते मला, मागच्या वरनं आली होती तर, आणि त्यातले घे आहेत माझ्याजवळ जमा, त्यातले देतो. आणि तुम्ही नका घेऊ टेन्शन, नुकसान होईन तर माया होईन, तुमचं होईन काय तर का वा. एवढं चांगलं घर अलग निघ म्हणते माणूस, काही आहे बापा.
अय, कुठे चालली बा, कुठे चालली? इकडे ये.
हा जा तिकडे, काम आहेत मले, तुम्हाला काय आहे? चालले मोठे अलग निघ, अलग निघ, अलग निघ, अलग निघून कोणाचं भाकरत असते काय? एवढं चांगलं घर अलग निघ म्हणते, वा रे वा, कसं आहे का घर पोण्या माणूस.
नेलं का मग दवाखान्यात त्या पोरीला? छायाला दवाखान्यात नेलं?
हो नेलं बापा नेलं. या इथे जुनं म्हटलं तर नेलं मग त्यानं. तो लवकर नेत नाही, कसं आहे काय माहित. जे ते आपल्या भरोशावर, जे ते आपल्या भरोशावर. अरे त्यांना आपली आपली बायको आठवा बापा. हा तो आपल्या त्यानं होत नाही आता. मग मग आईच्या संग जाय, आई तिच्या संग म्हटलं जाय बाबा जाशील जाय तू. आता या प्रियंका नवीनच घर आणला, सामान त्या घरात नेलं गेलं. आता काय म्हणते मी गंमत केली तर अलग निघत नाही म्हणते मी. सामान वापस आणलं तिकडल्या घरातलं.
काय कशी कशी न- जायसाठी महाभारत गेला, आता यासाठी महाभारत करते काय? अं, असं कसं अशी कशी गंमत आहे?
हो बापा ग गंमत केली म्हणते. सांगा आता काय करा, गंमत केली म्हणते मी. आता एवढी चांगली राहून राहिली, सगळ्यासाठी शिराही बनवून राहिली. शिरा बनवतो सगळ्यासाठी, शिरा बनवतो म्हणते, तोंड गोड करा म्हणते. सांगा काय करा आता.
अरे डोकं काय की नाही तिले? हे काय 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 खेळणं आहे काय हे? हा खेळलं खेळलं दिलं फेकून. अरे वा थोडी असते काही.
आता काय करू बापा मी, सांगा बरं तुम्हीच. जाऊ द्या ना बाबा, देर आहे दुरुस्त आहे. आता काय झालं ना, राहिले पश्चाताप झाला असेल काहीतरी वाटलंच त्यांच्या मनाले. जाऊ द्या आता, काही म्हणू नका तुम्ही बाबा, आता काही म्हणू नका. ते आता हलवा बनवून राहिला सगळ्यांसाठी, जाऊ द्या काही म्हणू नका आता, कशाला विनाकारण. चांगला आहे ना बाबा, तेच तर पाहिजे तर आपल्याला की सर्व एकत्र राहिले पाहिजे. आणि त्यांच्या मनानं ते एकत्र आल्या ना परत, आपण थोडी म्हटलं त्यांना, त्यांना पश्चाताप झाला असता ना आतून, म्हणून म्हणून राहिल्या त्या. काय माहीत काय झालं आणि काय नाही झालं तो अचानकच. आली हो, आली दवाखान्यातून? हो आई आली ना. काय म्हणे डॉक्टर, काय म्हणे?
काही नाही, सगळं नॉर्मल आहे म्हणे, काही नाही होतेच म्हणे, कमी जास्त होतेच म्हणे आता अशा दिवसात, काळजी घ्या म्हणे.
काळजी घेऊनच राहिलं म्हणा बापा, काय घेत घेऊन राहिलं नाही तर काय, पण सगळं चांगलं आहे ना मग, काय टेन्शन नाही. बस बस ते प्रियंका हलवा बनवून राहिली, बस खाय उलचा. चालला का तू कुठे चालला का? का रे तू?
नाही टाईम आहे मला अजून, जा- जा- जाईन मी दहा पंधरा मिनिटांना जाईन बाहेर.
मग हलवा खाऊनच जाय आता. बस बस व छाया बस, हात घेतोय धुतं काय, हात पाय घेतोय धुईन, बस मग हलवा खाय.
कहू प्रियंका गेली नाही का? तिला सामान दिलं नाही का अजून?
आ, नाही ताई, त्या काही जात नाही म्हणतात आता, जात नाही म्हणतात ते आता, इथंच राहतो म्हणतात.
आ इथंच राहते का बरं? सामान तिकडे घेऊन गेली ती.
अहो, वापस आणलं ते सामान अवघं, जेवढं नेलं की तेवढं अवघं वापस आणलं, इथंच राहतो म्हणते आता. मजाक केली होती म्हणते मी, मजाक केली होती म्हणते, एवढं चांगलं घर म्हणते बापा कसं काय सोडू म्हणते मी, मजाक केली होती म्हणते. आणि सगळ्यासाठी हलवा बनवतो म्हणते, सगळ्या तोंड गोड करतो म्हणते, अशी म्हणते बापा.
अरे अचानक कसं काय एवढा बदल झाला प्रियंका? एवढं तिला तिची चुकी मान्य केली तिनं. हां, पहिल्यांदा तिने तिची चुकी मान्य केली. चला चांगला आहे, समज आला म्हणजे प्रियंकाले आता.
चांगला आहे चांगला आहे, जाऊ द्या. आला ना समज, कधी काही येऊन आला ना, मी तेच ना म्हटलं म्हटलं निघत असेल तर निघू दे वेगळी, कसं आहे घरात भांडण नाही पाहिजे. आता ते चांगली राहिले तयार आहे तर राहू दे आता, काहीतरी मागून बोलू नका, जाऊ दे आता. समजलं ना तिची चुकी समजलं म्हणून ते तर करून राहिली सगळं इथं. चल जाऊ दे, आण म्हणा पटकन, मला जा लागते म्हणा. मग जाय बरं छाया, आण पटकन जाय, मग मला जा लागते.
हो आणते, तुम्हाला तर कधी घाईच असते.
अरे ताई आला का तुम्ही? चला बसा बसा, मस्त गरमागरम हलवा खा. प्रियंकाच्या हातचा हलवा तयार आहे. बसा दादा बसा.
अरे वा प्रियंका, मस्त हलवा बनवला काय. चल दे मग सर्वांना, मी हातपाय धुवून येतोच.
हो ताई, पहिले सांगा डॉक्टर काय म्हणे?
डॉक्टर काय चांगलं आहे म्हणे सगळं. <laughs> दे सर्वांले हलवा दे.
घ्या खा आई बाबा खा. अं, दादा बसा, तुम्हाला पण आणतो हलवा. पहा ना आई, खाऊन पाहा ना कसं झाला सांगा ना. हो खातो ना खातो. आण ना विठूले आण, आणि तू तू घे ना. आई तुम्ही खा ना सर्वजण, मी मागून खाणार. तुला आणू ना तेजस्विनी की माझ्यासोबत खाशील? आ ताई नाही, मी नंतर खाईल ना, यांना खाऊ द्या आधी, नंतर खाऊ आपण. बरं चालते ना चालते.
प्रियंका मला थोडंसं आणतो, मला जास्त गोड आवडत नाही.
बरं दादा थोडंसं आणते. काय किती साजरी जाऊ राहिली सगळे सांगा आता. साजरीच आहे ना बापा ती, साजरीच राय. काय त्या डोक्यात वारा घुसलं होतं काय जण बापा, कशी कशीच करायला लागली होती. अलग निंग्याचं मध्ये न अलग निंग्याचं, आणि हे काय हाय न असे कपडे घातले, हिनं असं केलं आणि तिनं तसं केलं. हा अशी चांगली राय म्हणा बापा, कसं म्हणाली चांगलं लागते मग.
हो ना, अचानक कसं काय काय झालं होतं काय नाही. जाऊ दे आता, काही झालं गेलं फार पडलं, आता चांगली जाऊ राहिली ना, जाऊ दे आता.
अं, जाऊ द्या ना आई, घर म्हटलं होतच राहिले थोडंफार. जाऊ द्या, घ्या खाऊन घ्या हलवा. तेजू इकडे यावा, हे एवढी प्लेट घेऊन दादासाठी घेऊन जाय बरं. आणि आपण इकडेच बसू, ताई म्हणतात इकडे बसू म्हणतात किचन मध्ये आपण तिघी जणी. हो ताई आली आली. पाणी आणतो आम्हाला, हलवाच्या प्लेटा आणल्या, पाणी नाही आणलं. अरे पाय पाणी राहिलंच नाही आता. तेजू पाणी बी न्यायचं बाबा बाई एवढं. हो हो आली ताई, पाणी पण नेते आणि हलवा पण नेते. हॅलो हां का बाई बोलली का त्याच्या संग बोलली? बोल ना बापा, दादाची लय फोन येऊन राहिली वा प्रियंका. थांब ना आई थांब ना, आता मला बी जसं करता पाहून बोला लागते ना. बोलतो म्हटलं ना, करतो मी ते काम करतो, थांब बोलतो. किती मला पापड बेला लागले माया मला माहिती याच्यासाठी. काय हो काय म्हटलं? काय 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 पापड बेला लागले तुला? आता काय सांगू इथे, काही नाही असंच. अं, सांग अजून काय? अन नोकरी कशी काय गेली हो त्याची? नोकरी कशी काय गेली? घापला गेला का त्यानं? पैसे किसे खाल्ले काय? काही बोलतो काय हो? काय पैसे खाईन तो? काही बोलते मग कशी काय नोकरी गेली तिची? नोकरी गेली नोकरी गेली. अहो त्या अं, मालकाचा कोणीतरी नातेवाईक लावला वाटते मॅनेजरचा, म्हणून गेली. मॅनेजरचा नातेवाईक लावला त्या जागेवर, गेल्या जागाच खाली नव्हती. एवढ्या मोठ्या कंपनी जागा खाली नव्हती, काही बोलतो काय तू? मग त्यासाठी त्याच्या जेठाले बोलून बोलायला लावायचं आहे ना, ओळखीच्या आहे ना त्याच्या, ओळखी ओळखीने लागून जाईन. बरं थांब मी बोलतो बोलतो मी, ठेवतो फोन, बोलतो तुले अं, येतेस मग निरोप द्यायचा. हा बोल बा, बोल आणि ठेव ठेव मग. आता काहीतरी मला शक्कल लढवा लागेल. कशी सुरुवात करू, कसं बोलू, कसं बोलू उठी दादासोबत? असं करू का नाही तर पहिले छायादेवीसोबत बोलू काय? आपण छायादेवी उठी दादाले म्हणेन नाही, पण उशीर होईन, कधी बोलीन मी, कधी ते तिले म त्याले त्याले म्हणेन, म्हणते की नाही म्हणत नाही. मला डायरेक्टच उठी दादाले म्हणा लागीन, अं, जरा गोडी गोडीच घ्यायला लागीन. तसे उठी दादा स्वभाव चांगलाच आहे म्हणा.
हम्म पहिले झालेच म्हणा लागेन मले, करून घ्या लागेन माझ्या भावाचं सारखं. काय बापा देवा, याच टायमाला भावाची नोकरी जायला लागत होती काय? चांगली अलग नेऊन राहिली होती मी, आता डबल राहा लागते याच घरात. यायच्या म्हटलं ऐकू ऐकू गेली चोपडू चोपडू, किती चोपडू, किती लोणी चोपडू येली, किती चोपडू. आता चोपडाच लागेन, काम आहे ना आता. आता कसं असते, काम असलं की बरोबर सगळ्यांची पाय पकडायला लागतात नाही का? हम्म, आता काम काढून घ्यायसाठी मला चांगलं मनाच लागेल. गद्याली बाप बनवा लागते काम असलं म्हणजे, ते मन काय खोटी आहे काय? चाल बापा, आता म्हणते उठू दादाली.